नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी इथं मीडियम साईजचे 5 बटाटे उकडून घेतले आहेत. त्याचे मी अशा पद्धतीने फोड्या करून घेतल्या आहेत. आता आपण याची भाजी बनवूया. कढई गरम झाले, यामध्ये आपण 3 पळी तेल टाकूया. तेल चांगलं गरम झाले, यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्येच धुवून घेतलेला कढीपत्ता टाकूया. आता यामध्ये 3 उभे चिरून घेतलेले कांदे टाकूया. आता आपण कांदा चांगला परतून घेऊया. यामध्येच आता आपण हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. आता आपण कांदा आणि मिरची चांगली परतून घेऊया. यामध्येच आपण 4-5 ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकूया. यामध्ये 1 चमचा बारीक केलेलं आलं टाकूया. आलं आणि लसणामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जशी हॉटेलमध्ये ही भाजी मिळते त्या पद्धतीची ही भाजी तयार होते. कांदा आपण लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजला गेला आहे. यामध्येच आता आपण 1.5 चमचा हळद टाकूया आणि कांदा आणि हळद चांगलं परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यावर यामध्ये आता आपण बटाट्याच्या फोडी टाकूया. बटाटा आता आपण कांद्यामध्ये चांगला 7-8 मिनिट परतून घेऊया. बटाटा चांगला परतून झाला आहे. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर बटाटा आपण पुन्हा एकदा चांगला परतून घेऊया, म्हणजे मीठ बटाट्यामध्ये चांगलं मिक्स होईल.
बटाटा चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून झाल्यावर ही भाजी पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान असा कलर आला आहे. माझ्या अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं तयार आहे चमचमीत चविष्ट अशी बटाट्याची भाजी.